पगोला टाशीतून काढून चिरून टाकलेली आहे.
कसला आला शपथ बघ, लालम लाल डकू काम पच्चीस कसला आहे.
हे बघ टाक. आपल्या माणसांना दाखवा. बघा सर्वांनी बघा काय चिंबोडा भेटलाय. सगळ्यांची भर एकच चिंबोडी कुर्ली आहे, कुर्ली.
पालाडात पहिले हा बघ कसला आलो बघ, हा बघ ढोकरा बघ, आई शपथ, हा बघ कसला आहे. काम पच्चीस मनीष पाटीलने काढल्या ओसाडातला चिंबोडा आणि पोगोलीमध्ये आला आपला काळा काळा चिंबोरा. थांब थांब. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. तर मंडळी आज आले परत एकदा वास ओसाड शेतात आपण चिंबोडी पकडायला आलोय, बंदिस्ती मेरायला आलोय आणि आज काम पच्चीस करू. बघा पोगोल नाही टाकली तर आपल्या चिंबोडा बघा कसला लागलाय, एक लेहंगा लागलाय.
पगोला टाकून मोकला आलोय.
तर आपली आज बघा तुम्ही बघ व्हिडिओ कशी वाटते नक्की सांगा कमेंटमध्ये. चला आता आपण टाशीतला बघूया चिंबोडी आपले किती भेटतात.
उकवायचे आहेत पगोला. चला अर्णव शेठ
चला चला. चिंबोडा म्हणजे बारीक आहे.
झाली कुठे? हा छोट्या साईजचा आहे, मस्त आहे. पनव धावते पनव, चल चल चल. मोबाईल आहेत, बॅटरी आहेत. बॅटरी म्हणजे आमचा रात्रीचा साधन आहे. दाखवतो तुम्हाला. परत कंबरवर उतरून जायला पाहिजे. बघू द्या
उरली आहे खतरी भरलेली.
आपल्या माणसांना दाखवा. बघा सर्वांनी बघा काय चिंबोडा भेटलाय. सगळ्यांची भर एकच चिंबोडी कुर्ली आहे, कुर्ली.
हे चल पालाडात पहिले
पगोला टाशीतून काढून चिरून टाकलेली आहे.
हा बघ कसला आला, आई शपथ येऊ बघ, लालम लाल डकू काम पच्चीस कसला आहे बघा.
हे बघ टाक. बोलला मग आम्ही इथं बसलेलो असताना चर्चा झाली आमची, इथंच बसलेलो.
पण पण बोलला रशी हालते बोलत. आणि हा बघा
मस्त आलाय. पगोला काढत घेतला, अंधार पडत चालले बघा.
तेल नागी गुतली ना पाहिजे. हा चिंबोडा आपल्याला जाणार माग. म्हणून खाली कर
चला पुढे भेटू पुढच्या उकोजान.
बनवच्या
पुन्हा एकदा मनीष, पुन्हा एकदा बघूया मनीष पाटीलला काय लागतंय. शापूरचा कोली. आता परत मनीष पाटील. बघूया शापूरचा कोली पडला.
गेला बारीक थोडी हे झाली.
ना एकच जास्त नाही पण
नाही एकदा मनीष पाटील त्याच जागेवर मगाशी इथं आलेला तिथंच परत एकदा त्याच जागेवर आलाय.
बघा साईज तर बघा काय ह्या चिंबोड्याची, बघा कसला हाय हा बघा.
मगाशी त्या साईडून आपण उकवलेली, आता या साईडून टाकली.
मनीषनी पाटीलनी काढला मोठा चिंबोरा.
पण पडेल हसते हास पण हास तेजस नाही.
खतरनाक बाई नवरा तर पाहिजे, कुर्ली लागली म्हणजे नवरा तर पाहिजे.
नवरा बायको आलेली आहे. आता पुढे बघू आपण काय भेटते का आपल्याला ताशीला.
ही काय वाटतं तुम्हाला? लागली
मनीष पाटील छोट्या साईजचे पण ठीक आहे भरीला. शेतातले पहिले पगोलीच्या उकवण्या बघूया.
लागली बघ, ही बघा पहिलीच चिंबोरी,
शेतातल्या पहिल्या उकवण्या घेतल्या पगोलीच्या,
ही बघा. ठीक आहे,
मस्त आहे. कालोख पडत चालला आता, अंधार पडतोय बघा सुंदर. आणि एवढा अंधार पडत पगोल्या मांडतोय. वाजले किती पण दाखव मोबाईलमध्ये ना, टच कर मोबाईलचा. हां, सात वाजले तरी पगोल्या मांडतोय आम्ही संध्याकाळचे. बघू शकता बॅटरीच्या उजेडावर चालले. मनीष पगोल्या मांडतोय बघा, अशा पगोल्या बसवते वासर शेतात.
आता सुरुवात करूया.
आता सुरुवात उकवायला करायची आहे, तर त्याला उकवायच्या जागेवर भेटू तुम्हाला. परत एकदा मनीष हॅलो आवाजात
हा बघ कसला आहे बघ, हा बघ ढोकरा बघ, आई शप्पथ, हा बघा कसला आहे. काम पच्चीस मनीष पाटीलने काढल्या ओसाडातला चिंबोडा आणि पोगलेमध्ये आला आपला काळा काळा चिंबोरा. थांब थांब.
कडक मध्ये काम झालेलं आहे. फ्री कोणी घेतल्यानंतर अजून एक कोणी घ्यायचे आहे, त्याच्यानंतर आम्ही घरी जाणार आहोत. तर घरी गेल्यावर तुम्हाला बांधून नंतर दाखवू टोटल किती भेटलीत.
ब्रेन नका तो पगले बसणार
पुन्हा एकदा मनीष पाटील आवाज होते. चला पुढे चालल्यावर भेटू. रस्त्यात खालती लक्ष द्यायला लागते. दुसरी बघली उकवते मनीष पाटील. छोटासा आलाय सोडला, कसा बसवते. चला पुढे पुढे भेटू.
पण आता कशी बघा कसला आहे, शपथ बघा. ही जाई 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 बघा बघा.
एक साईडला बसलेला जाणार होता, थांबा बघू द्या.
हम्म
हा बघा चिंबोडा बघा,
हम पच्चीस गौरीचा उपास केला यो दादा, चिंबोऱ्याना गेलाय, चिंबोरा काढला यो डांग्या आलाय मध्ये चिंबोरा आला.
चिंबोरा ना गेलाय गौरीचा उपास.
हा बघ कसला
कशी दोन असं बांधले परफेक्ट.
चल
मनीष पाटील करते का पच्चीस. चला पुढे जाऊन भेटू. मनीष पाटील चिरणीतली बघूली कोला गेलता, बघूया. छोटीशी आहे पण असू द्या, चालते आपल्याला. चला पुढे जायचं आपल्याला चिरणीत.
एक कोगल्या चिरणी खाली कोचिंग बनवलं.